एकदम छान आणि मोकळा सळसळीत असा साबुदाणा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे घेतलेला आहे साबुदाणा आणि तो अगोदर स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा. आपण साबुदाणा भिजत असताना त्यामध्ये एक असा पदार्थ टाकणार आहे की ज्यामुळे साबुदाण्याची जी चव आहे ती 2 पट वाढेल. आता बघा इथे मस्त असा अगदी बोटभर पाणी ठेवून वरती आपण साबुदाणा भिजत घातलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ घालून छान मिक्स करायचं आणि हे साबुदाणा जो आहे तो अगदी 4 ते 5 तासासाठी असाच झाकून ठेवायचा. म्हणजे साबुदाण्याच्या आतमध्ये पूर्ण छान असं मीठ मोरलं जाईल आणि साबुदाणा आपला एकदम छान असा भिजेल. आता इथे बघा अगदी मोकळा सळसळीत आपला साबुदाणा भिजून तयार आहे. तर चला साबुदाणा करण्यासाठी घेऊयात. इथे बघा पूर्ण खालीवर केलं तरीसुद्धा अगदी मोकळा सळसळ आपला साबुदाणा दिसतोय. अजिबात यामध्ये चिकटपणा आलेला नाही. तुम्ही या पद्धतीने साबुदाणा नक्की भिजून बघा. आता इथे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये साल काढलेले बटाटे आणि छोटे छोटे कापून घेऊन यामध्ये घालूयात. हे थोडेसे फ्राय होऊ द्यायचे, म्हणजेच अगोदर बटाटा न उकडलेलं जर नसेल तर ही अगदी एक सोपी पद्धत आहे. अगदी एक वाफ काढून घेतल्यानंतर इथे बघूयात थोडेसे बटाटे शिजल्यासारखे झालेत. आता हे थोडेसे साईडला करून यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. जिरं घातल्यानंतर हे जिरं थोडंसं तडतडायला लागलं की मग यामध्ये घालायची हिरवी मिरची. हिरवी मिरची छान अशी फ्राय होऊ द्यायची. हे सगळे जिन्नस एकसारखे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे, म्हणजे जिरेही आपले अजिबात कच्चे राहणार नाही आणि मिरची देखील. आता हे छान अगदी मस्त असे कमी गॅसवर आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि मिरचीला वरतून थोडंसं टोचल्यासारखं करायचं, म्हणजेच आपली जी खिचडी आहे ती एकदम खायला मस्त लागते आणि तिखट अगदी छान असं नॉर्मल तिखटही होते. आता हे पूर्ण आपण यामध्ये घालायचं साबुदाणा आणि मस्त असा मिक्स करून घ्यायचा. हे मिक्स करत असताना कढईला साबुदाणा चिटकणार नाही याची आपण थोडीशी काळजी घ्यायची आणि याला पटकन खालीवर करून याच्या एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यामुळे अगदी पटकन अशी छान आपली साबुदाणा खिचडी मस्त शिजून पटकन तयार होते. एक वाफ काढल्यानंतर आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला दाण्याचा कूट, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ. आपण मीठ हे साबुदाणा भिजवतानाच घातलं होतं, त्यामुळे आता हे अगदी बेताचंच घालायचं, जेणेकरून आपली जी साबुदाणा खिचडी आहे ती अजिबात आपली खारट होणार नाही. आता हे पूर्ण छान असं मिक्स करून एकदम मस्त एक वाफ काढून घ्यायची आणि आपण इथे बघूयात आपली खिचडी शिजलेली आहे की नाही ते. आता इथे मस्त छान अशी आपली खिचडी शिजून तयार झालेली आहे. इथे बघा एकदम मोकळी मोकळी तुम्हाला छान खिचडी तयार दिसत असेल. तुम्ही एकदा या पद्धतीने खिचडी नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.